दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर एन डी ए गव्हर्नमेंटला जे यश प्राप्त झालं आणि त्यानंतर खासदार झाल्यानंतर दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील जी विविध कामं आहे केंद्र सरकार, राज्य सरकार, मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केला. ह्या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्र येतात. दादरमधला जो सी आर झेडचा विषय आहे तो सी आर झेडचं नवीन सर्क्युलर काढल्यामुळे तिथला रिडेव्हलपमेंटचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. दादर चौपाटीचा ब्युटिफिकेशनचा प्रश्न असेल, बी डी डी चाळचा गेले कित्येक वर्ष रखडलेला पुनर्वसाचा प्रकल्प आहे तो आता मार्गी लागलेला आहे. धारावी रिडेव्हलपमेंटचा प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये जे एल्फिन्स्टन स्टेशनला प्रभादेवीचं नाव द्यायचं आहे तोही प्रस्ताव मंजूर होऊन आता त्याचं नामांतर एल प्रभादेवी स्टेशन असं झालेलं आहे. दादरचा जो एस टी स्टँड आहे त्याचं नूतनीकरण करून तो आता प्रवाशांच्या सोयीकरता उपलब्ध करून दिलेला आहे. दादर वडाळा या ठिकाणी फायर ब्रिगेडचं सुसज्ज असं सेंटर चालू करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण क्षेत्रामध्ये जे गावठाण कोळी आहेत त्यांच्या विकासाचा करता आणि सीमांकनाचा प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावून गावठाण कोळीवाडा विस्ताराचा जो मुद्दा होता तो आता मार्गी लागलेला आहे. या क्षेत्र दोन विधानसभामध्ये ज्या रेफ्युजी कॉलनी आहेत, ज्या पंजाबी कॉलनी आणि एम एस बिल्डिंग यांच्या पुनर्विकासाचा मार्ग पण आता राज्य सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. आणि हे सर्व प्रकल्प गेले कित्येक वर्ष रखडलेले प्रक प्रकल्प होतं. या ठिकाणी सेंट्रल रेल्वे, मध्य रेल्वे आणि हार्बर रेल्वे या तीन रेल्वेच्या वाय मुंबई लोकलच्या लाईन असल्याकारणामुळे हार्बर रेल्वेवर प्रवाशांना सुविधा करण्याकरता सर्व स्टेशन सुसज्ज करण्याचा गेल्या पाच वर्षाचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी प्रवाशांना सर्व सुविधा देण्यात आल्या. सर्व स्टेशनवर एस्केलेटरचं आपण काम करण्यात आलेलं आहे. दादर रेल्वे स्टेशनचा पुनर्विकासाचा प्रकल्प पण आपण मंजूर करण्यात आलेला आहे आणि दादरचा जो हॉकर्स आणि पार्किंगचा जो मुद्दा आहे तो या प्रकल्पाच्या माध्यमातून तो प्रश्न मार्गी लागू शकतो. हार्बर रेल्वेच्या इकडे C S T to Panvel fast local चालू करण्याचा निर्णय महत्त्वाकांक्षी झालेला आहे. कुर्ला टू माहुलचा जो रेल्वेचा प्रकल्प होता तोही प्रस्ताव प्रा प्राथमिकरित्या तो मंजूर करण्यात आलेला आहे. या संपूर्ण क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं बळकटीकरण करण्याकरता जो फ्रीवे फ्रीवेचं घाटकोपरपर्यंत एक्सटेन्शन असेल, शिवडी ते न्हावाशेवाचा ब्रिज असेल, मुंबई टू नवी मुंबईचा नवीन ब्रिज असेल, चुनाभट्टी टू बी के सीचा ब्रिज असेल, घाटकोपर मानखुर्द लिंक रोडचा ब्रिज असेल, ह्या सर्व ब्रिजचं काम या पाच वर्षात सुरू झालेलं आहे. सर्व काम अंतिम टप्प्यात आहे. या सर्व लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना मेट्रोची सुविधा देण्याकरता सर्व मेट्रोचं जाळं या संपूर्ण मतदारसंघातून आहे आणि मोनोही या ठिकाणी चालू करण्यात आलेली आहे.
आता होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधल्या जनतेनं काँग्रेस आणि जे काय महागठबंधन महाआघाडी झाली त्यांना मतदान करावं. त्याची प्रमुख कारणं अशी आहेत की दोन हजार चौदाला ज्यावेळेस ज्या लोकांनी ज्या सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांनी जी आश्वासनं दिली किंवा त्यांनी जी काही घोषणा केल्या त्याची एकही घोषणेची अंमलबजावणी ह्या पाच वर्षामध्ये झालेली नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र हा शेतीप्रधान आहे. शेतकरी वर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणात नाराज झालेला आहे कारण शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही. ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था ही दुधावरती, ऊसावरती आणि प्रामुख्यानं फळबागा आणि विदर्भामध्ये कापूस असेल, मराठवाड्यामध्ये सोयाबीन असेल, असे अनेक नगदी पिकं याला हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या पाच वर्षामध्ये साडे पंधरा हजारपेक्षा जास्त दुर्दैवानं शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जी कर्जमाफी झाली ती अतिशय चुकीच्या पद्धतीने झाली. ज्या घोषणा केल्या त्या घोषणेची अंमलबजावणी कर्जमाफीमध्ये झालेली नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग नाराज आहे. आणि आता दुष्काळाचं सावट महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. बावीस जिल्ह्यामध्ये तीव्र दुष्काळ आहे, प्यायला पाणी नाही, रोजगार हमीची कामं नाहीत, त्याचबरोबर टँकर मिळत नाही, जनावराला छावण्या सुरू होत नाहीत आणि अशा अवस्थेमध्ये आज महाराष्ट्रातली जनता सापडलेली आहे. आणि म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये मतदान करण्याची भूमिका मतदारांनी घ्यावी. प्रामुख्यानं शहरी भागात जर आपण पाहिलं तर आज फक्त मेट्रो केली म्हणून सांगितलं जातं, फक्त आम्ही समृ-, समृद्धी मार्ग करतोय म्हणून सांगितलं जातं, बुलेट ट्रेनची घोषणा केली जाते, त्याचबरोबर फक्त एक्सप्रेस हायवे किंवा फोर लेन केले म्हणून सांगितलं, त्याच्या किती लोकांना याचा वापर होतो. मला असं वाटतं की शहरामध्ये बेरोजगारीचा प्रश्न गंभीर आहे, शहरामध्ये महागाईचा प्रश्न, सगळ्या महाराष्ट्रामध्ये महागाईचा प्रश्न गंभीर झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज प्रशासन नावाची चीज या महाराष्ट्रामध्ये राहिलेली नाही. आणि म्हणून लोकांनी आता, कारण आम्ही सत्तेमध्ये असताना आम्ही केलेलं काम लोकांच्या समोर आहे. गेले पन्नास पंचावन्न वर्ष जे काय काम महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं ते कोणत्या विचारानं उभं राहिलेलं आहे हे लोकांना माहिती आहे. आणि म्हणून पाच वर्षामधला निष्क्रिय कार्यकाळ एका बाजूला आणि गेल्या पन्नास वर्षामधला जो काय काळ झालेला आहे तो लोकांच्या समोर आहे. आणि मला वाटतं की हे पाहून लोकांनी काँग्रेस आणि महाआघाडीला मतदान करावं आणि ते करतील असा मला विश्वास आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.